Audio Jungle. Audio Jungle.
सध्या बेकराई नगरच्या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या दर्शनासाठी जमलेल्या लाखोच्या समुदायाने, लोकसमुदाय जो आहे या लोकसमुदायांना सातत्याने काही ना काही वाटप हे अकरा गावचे नगरसेवक गणेश आबा ढोरे यांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी घेत असतोय. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय दर्शनासाठी जमलेल्या लाखो भक्तांच्या जीवाची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी अकरा गावचे माजी नगरसेवक गणेश आबा ढोरे हे सातत्याने या ठिकाणी आपलं व्यासपीठ लावत असतात, एक स्टॉल लावत असतात. त्यामध्ये दर्शनासाठी जमलेल्या लाखोच्या समुदायाने भावूक जे आहे त्यांच्यासाठी खाऊ वाटप, फराळ वाटप जे आहे ते सातत्याने ठेवत असतात. मेडिसिन वाटप ते जे आहे ते या ठिकाणी ठेवत असतात. त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी काही वारकरी संप्रदायाची काळजी घेणारी एक महत्त्वाची व्यक्ती उपस्थित झालेली आहे. आपण त्या व्यक्तीची विशेष मनोगत जी आहे ते आपण या ठिकाणी घेणार आहे. ताई, सातत्याने दर्शनासाठी लाखोच्या समुदाय लोकसमुदाय जो जमत असतोय, एकंदरीत या कार्यक्रमाबद्दल कसं वाटतंय, काय सांगाल?
एकंदरीत हा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा जो पालखीचा कार्यक्रम आज पालखी इथून चाललेली आहे, आपलं खूप भाग्य आहे की आपल्या इथून पालखी जात आहे, आपल्याला पालखीचं दर्शन होत आहे, वारकऱ्यांचं आणि वारकऱ्यांचं आपल्याला दर्शन होत आहे, त्यापासून मनापासून खूप आनंद वाटतो. आणि फुल ना फुलाची पाकळी वारकऱ्यांची सेवा करायचं भाग्य आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याची परिपूर्ण असं होण्यासाठी आपल्या भागाचे अकरा गावचे नगरसेवक माननीय गणेश आबा ढोरे यांच्या माध्यमातून आज आपण वारकऱ्यांसाठी लाडू वाटप, टूथपेस्ट वाटप, बिसलरी पाणी वाटप, तसेच मेडिसिन वाटप इथे आपण करतो आहे. असं खूप मनापासून आणि वारकरी याचा चांगल्या प्रकारे लाभ घेत आहे. हे वाटप आपण दिवसेंदिवस खूप वर्षापासून करत आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये पालखी या मार्गस्थ केली नाही, पालखी बस मार्गे गेली, त्यावेळेस खूप वाईट वाटत होतं की आपल्याकडून वारकऱ्यांची काहीही सेवा झाली नाही आणि त्याची परिपूर्णता म्हणून आपण दिंडीचं नियोजन केलं आणि जागजागी दिंडींना जेवण, आताही आपण दिंडींना खिचडी वाटप करतो आहे की ज्या ठिकाणी दिंडी थांबली आहे त्या ठिकाणी आपण खिचडी वाटप केलेली आहे. मनापासून आनंद होत आहे की फुल ना पालखी वारकऱ्यांची सेवा आपल्याला करायला मिळत आणि जर आपण वारकऱ्यांची सेवा करतोय तर साथ आपल्याला पंढरीच्या विठुरायांची सेवा करायला मिळत आहे. मनापासून आनंद होत आहे आणि तुम्ही बाईट घेतलं त्याबद्दल तुमचंही मनापासून आनंद अभिनंदन करते आणि वारकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देते की इथून पुढचा प्रवास त्यांचा चांगला हो आणि पंढरीच्या पा पांडुरंगाचंही दर्शन त्यांना चांगल्या प्रकारे मिळो, कुठेही वित्तहानी होऊ नये आणि खूप चांगली सेवा जशी इथे सेवा मिळते तशी पंढरीपर्यंत जास्त या वारकऱ्यांची सेवा कोणी ना कोणी करो असं मी सर्वांना सांगू इच्छिते आणि मनापासून धन्यवाद आणि वारकऱ्यांना शुभेच्छा.
नक्कीच सलोनी, आपण पाहू शकतोय संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या दर्शनासाठी लाखोच्या समुदायाने लोकसंख्या जी आहे ते उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते सुद्धा जुडलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आज सालाबादप्रमाणे पुन्हा एकदा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने लोकसमुदाय जो जमलेला आहे आणि सातत्याने वारकरी संप्रदायाची काळजी घेण्यासाठी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज हे सातत्याने तत्पर असतात, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपण सर्वजण राजकारण हे हेतू बाजूला ठेवून सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून सर्व वारकरी संप्रदायांना त्यांच्या जीवाची हानी होऊ नये यासाठी तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे सातत्याने उपक्रम घेत असतात. एकंदरीत हे सगळे घेत असलेल्या उपक्रमाबद्दल पाहून कसं वाटतंय, काय सांगाल?
आमच्या भागातून पालखी जात असताना माऊलींची आम्ही फुरसुंगीकरांच्या वतीनं आम्ही त्यांचा सन्मान मान करतो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं प वारकऱ्यांना माऊलींना ने रेनकोटचं वाटप करतो. गणेशाबा ढोरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं स्टेज उभारून आलेलं सगळं पै पाहुण्यांचं वारकऱ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊली सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी गणेश आबा ढोरे मित्र परिवाराच्या वतीनं या आलेल्या सर्व वारकरी पंथांचं, या लोकांचं गणेश आबा मित्र परिवाराच्या वतीनं आणि अखंड कार्यकर्त्यांच्या वतीनं, फुरसुंगी गावच्या वतीनं, भेकराईनगरच्या वतीनं या सर्व मान्यवरांचं, आलेल्या सर्वांचंच मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
त्याचबरोबर सलोनी, या ठिकाणी युवकांचा अनबान शान आणि बुलंद आवाज असं म्हणायला हरकत नाही असं रणजित दादा सुद्धा आपल्यासोबत यावेळेस उपस्थित आहे. आपण त्यांच्यासोबत देखील आज वारकरी संप्रदायांविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. काय सांगाल दादा आजच्या?
पुणे शहरातून आज पालखी सासवडकडे प्रस्थान करत आहे. हे प्रस्थान करत असताना त्यांनी भेकराईनगर, फुरसुंगी या भागातनं पालखीचं आज प्रस्थान होत आहे. अनेक भाविक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. गावाकडं पाऊस चांगला झाल्यामुळं पेरण्या भरपूर झालेल्या आहेत, त्यामुळं यावे यावर्षी पालखीला बरीच गर्दी या ठिकाणी दिसत आहे. आमचे कायम सदिच्छा आहे की या वारकऱ्यांचं, या शेतकऱ्यांचं पंढर प पांडुरंगाने कायम कल्याण करावं अशी आमची अपेक्षा आहे. या पालखीच्या आम्ही सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि गणेश आबा ढोरे कृषी उत्पन्न बाजार समिती व सर्व या ठिकाणच्या नागरिकांकडनं मी या पालखी व्यवस्थित मार्गस्थ व्हावी अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
त्याचबरोबर सलोनी, काहीच वेळात या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन होणार आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी आपण पाहू शकतो लाखोच्या संख्येने लोकसमुदाय जो आहे तो या भेकराईनगरच्या शिवशक्ती चौक या परिसरामध्ये जमा झालेला आहे.
वारकरी संप्रदायाची काळजी घेण्यासाठी सातत्याने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज हे तत्पर असतातच, परंतु वारकरी संप्रदायांची विशेष अशी काळजी घेण्यासाठी, मोठ्या लोकसमुदायांची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी अकरा गावचे माजी नगरसेवक गणेश आबा ढोरे व त्यांचा संपूर्ण मित्र परिवार या ठिकाणी सातत्याने उपस्थित असतो. मग ते रेनकोटचा वाटप असेल, त्यानंतरनी फराळ वाटप असेल, हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी करत असतात. कोलगेट वाटप असेल, अशा अनेक उपक्रम जे आहेत ते या ठिकाणी वारकरी संप्रदायांची काळजी घेण्यासाठी ते करत असतात. कॅमेरामन विजय कोळीस्वामी, मनीष कांबळे, धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.